नमस्कार, आपले किचन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत आळूच्या वड्या. तर आता आळूचे पानं आहेत, आपण हे त्याचे देठं कट करून घेऊयात. हे देठं आपल्याला काढून घ्यायचे, ते अशा आतपर्यंत ते जाड असतात ना, ते काढायचे, म्हणजे आपल्याला वड्या वळता येतात. हे पहा, नंतर हे लाटण्याने बारीक करायचे. आता आपले आळूचे पानं छान स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता त्यासाठी लागणारं साहित्य, आळूचे पानं भरण्यासाठी बेसन पीठ, त्यात टाकायला आंबट दही, कोण चिंच गुळाचं पण कोळ टाकतो, पण मी टाकत नाही, मी दही टाकते. तांदळाचं पीठ, हळद, तीळ, चवीपुरतं मीठ आणि वाटणासाठी नऊ दहा हिरव्या मिरच्या, लसूण, दोन एक इंच आलं, जिरं आणि कोथिंबीर. आता आपण हे वाटण तयार करून घेऊयात. आणि हे त्याचे देठं निघालेले आहेत ना, याची पण लोक भाजी बनवतात. चण्याची डाळ टाकून किंवा वांगं वगैरे टाकून सुकी भाजी याची छान होते. आता आळू वड्या भरण्यासाठी आपण मिश्रण तयार करून घेऊयात. दोन ते अडीच चमचे तांदळाचं पीठ, हळद, चवीपुरते मीठ, दोन चमचे तीळ, दही आणि वाटण टाकूयात. आता आपण मिश्रण एकजीव करून घेऊया. आता आपण वड्या उकडण्यासाठी पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये लिंबू टाकते म्हणजे पातेलं काळं पडत नाही. आणि आता आपण चाळणीला तेल लावून घेऊयात. चाळणीला तेल लावून झालेलं आहे. आता आपण पानांच्या शिरा दाबून घेऊयात लाटण्यानं, म्हणजे वळायसाठी सोप्या जातात.
आता आपल्या पानांच्या शिरा सगळ्या लाटण्यानं दाबून घेतलेल्या आहेत. आता आपण पानं भरायला घेऊयात. आता आळूची पानं भरून झालेली आहेत, त्याचा घट्ट असा रोल करून घेऊयात. आता आपण सर्व रोल करून घेऊयात. आता आपल्या वड्या भरून तयार झालेल्या आहेत. आता हे रोल पंधरा ते वीस मिनिटं आपण शिजत ठेवूयात. आता आपल्या वड्या झाल्यात की नाही त्या पाहूयात. आपल्या वड्या झालेल्या आहेत. आता थंड करण्यासाठी काढूयात. आता आपला रोल थंड झालेला आहे. वड्या कापून घेऊयात. आपण हव्या तेवढ्या जाड पातळ ठेवू शकता. आपला तवाही तापलेला आहे, तेल टाकून घेऊयात. आता आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत, छान कुरकुरीत झालेल्या आहेत, पाहू शकताय. चला तर मग आपल्या आळूची कुरकुरीत वडी तयार झालेली आहे. काय मग घेताय ना? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.